नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलोय पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड येथे, इथं असलेल्या चिंचवड देवस्थानामध्ये, जिथं मोरया गोसावींचे, महासाधू मोरया गोसावींची समाधी आहे. ज्या गणपती बाप्पाच्या नावामाग गणपती बाप्पा म्हटल्यावर आपोआप मोरया हे शब्द लागतात, त्या मोरया गोसावींच्या समाधीच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी मोरया गोसावींचे अनेक किस्से, मोरया गोसावींना गणपतीने गणरायांनी दिलेले साक्षात्कार, त्यांनी लोकांसाठी केलेली कार्य, लोकांच्या भल्यासाठी केलेले अनेकविध चमत्कार आपल्याला इथं कोरीव स्वरूपात बघायला मिळतात. मोरया गोसावींच्या बाबतीत, मोरया गोसावी जेव्हा इथं आले तेव्हा इथंच जवळपास असलेल्या मंदिरामध्ये मध्ये त्यांना गावडे, चिंचवडे असे तिथल्या समा त्या लोकांनी इथं मंगलमूर्ती वाडा बांधून दिला. दरम्यान मोरया गोसावी प्रत्येक चतुर्थीला मोरगावला चालत जायचे, पण त्यांना ते होईना. कालांतरानं मोरयानेच त्यांना दृष्टांत देऊन सांगितलं की तुला आता येण्याची गरज नाही, तर तू माघीला आणि फक्त भाद्रपदी चतुर्थीला येत जा. त्यानंतर गणराया कऱ्हा नदीमध्ये प्रगट झाले आणि तीच मूर्ती आज आपल्याला मंगलमूर्ती वाड्यामध्ये इथं चिंचवडमध्ये बघायला मिळते. तर आवर्जून आपण आलात तर मंगलमूर्ती वाड्यात व त्याचबरोबर महासाधू मोरया गोसावींच्या या चिंचवड देवस्थानामध्ये येऊन महाराजांचं, गणरायाला ज्यांच्यामुळे मोरया हा शब्दविधान लागतो, त्यांचं दर्शन घ्या आणि मोरयाच्या चरणी नतमस्तक व्हा. जय गणेश.